नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सप्तनिक विठुरायाची पूजा. नाशिकमधील उगले दाम्पत्य ठरले मानाचे वारकरी. नांदेडसह मराठवाड्यात केळी उत्पादनात दर्जा वाढणार, मिळणार टिश्यू कल्चरची साथ. हळदीच्या दरात निराशा, पिवळं सोनं विक्रीऐवजी घरातच ठेवण्याची वेळ. खानदेशात सातपुड्यातील प्रकल्पात जलसाठा वाढला. खानदेशात जूनच्या सुरुवातीला व मेच्या अखेरीस लागवड केलेल्या पूर्वहंगामी कापूस पिकात खते देण्यास वेग. खानदेशात सोयाबीनचे क्षेत्र वाढले. अकोला जिल्ह्यात गेल्या हंगामातील अतिवृष्टीग्रस्तांना एकोणऐंशी कोटीची मदत जाहीर. मराठवाड्यातील तीन जिल्ह्यात शहात्तर टक्के क्षेत्रावर कपाशी लागवड. मराठवाड्यात तुरीची तीन लाख त्रेचाळीस हजार हेक्टर पेरणी. एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी उद्धव ठाकरे यांची घोषणा. पंढरीत चंद्रभागेतीरी भक्तिरसाला उधाण. अमरावती जिल्ह्यात खरीप पेरा ब्याऐंशी टक्के क्षेत्रावर. खानदेशात कोरडवाहू क्षेत्रातील कापूस पिकाला पावसाची गरज. यंदा आता आषाढी एकादशी झाली तरी देखील शेतकऱ्यांना नमो शेतकरी व पी एम किसानचे दोन हजार रुपये मिळाले नाही. आता तरी हे पैसे लवकर जमा व्हायला हवे, म्हणजे शेतकऱ्यांच्या कामी पडतील. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. इतर शेतकऱ्यांना सुद्धा ह्या बातम्या शेअर करा. धन्यवाद.